नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील अ, आपण पाहू शकता या ठिकाणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी आहे. म्हाडाच्या म्हाडा कॉलनीजवळ अर्धापूर ज- मध्ये हे अ, शासकीय अ, औद्योगिक अ, शाळा आहे. ह्या ठिकाणचा आजचा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या रस्ते ह्या शाळेकडे येणारा जो मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्यावरती जे खड्डे पडलेले आहेत, जे खड्ड्या खड्डे आणि जे दगड गिट्टी वगैरे वर आलेले, त्यामुळे विद्यार्थ्यांना पायी चालते वेळेस किंवा काही विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोटारसायकलीवर आणून सोडते वेळेस त्यांच्या पालकांना व त्या मुलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागतो, ता- का- तारेवरची कसरत करावी लागते. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून अनुभव घेऊया, अ, विचारून घेऊया त्यांना काय अनुभव आलेले आहेत. इकडे येते वेळेस तुम्हाला अ, काही अडचणी येत आहेत का?
आम्हाला अडचणी येतात, खड्डे आहेत वाटणं ते रस्त्याने. आज लवकर वाहन भेटत नाहीत ते तिथं मग ऑटो सोडल्याने इकडं यायला उशीर होते आम्हाला. ते तिकून रा लांब रस्ता आहे असा आम्हाला तिकडं. तिकून जवळ पडते, मध्ये तिकून चिखल आहे जरा हे होते ते त्या रस्त्यानं खड्ड्यानं येताना गाड्या ते गचके लागतात, थोडे गाड्या स्लिप होतात. त्यासाठी रस्ता चांगला व्हावा असे आमची अपेक्षा आहे.
असा एखादा अनुभव आहे का की जे अ, एखादा मित्र तुमचा गाडीवरून स्लिप झाला किंवा त्याला मार वगैरे लागलेला, असा एखादा अनुभव आहे?
हा आहे ना सर, इथे इथंच आहे ते कुठं इकडे. ते पडले सर गाडीवरून त्या दिवशी.
तुला का- काय कशा पद्धतीचा हा क- कशामुळे हा मार लागलेला आहे?
ते गाडीवरून येत्या वेळेस पडलो सर.
कशा गा- गाडी स्लिप झाली.
स्लिप झाली गाडी. हं.
आता तुम्ही किती अ, काही अम, गाडीची स्पीड जास्त होती का गाडी स्लो होती का? गाडीचं पडण्याचं कारण काय?
स्लो गाडी होती सर.
हा.
चिखलामुळे घसरली, स्लिप झाली.
हम्म. किती दिवसापूर्वीची गोष्ट ही?
अं, पंधरा वीस दिवस झाले सर.
हम्म. काय तू काय बोलत होता?
सर ते पाणी सर साचते, मग त्यामुळे येत नाही, असे पाय भिजतात आमचे, पॅन्ट भिजते सर, असे खड्डे खड्डे झालेले आहेत.
येते वेळेस त्रास होतो, पाणी अंगावर चिखल उडते, रस्ता खराब असल्यामुळे कुणालाही गाडी दोन तीन वेळेस स्लिप झाली आणि माझ्या मित्राला त्रास लागला थोडंसं, परंतु तेवढं सहन करून पालकांना, आईला, वडिलांना कुणाला येण्यासाठी खूप त्रास होतो. माझी अपेक्षा आहे की आपले जे सरकार कोणी आहेत त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर सुधारून ठीक करून चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर ठीक करावा अशी माझी अपेक्षा आहे.
हा हा झाला विद्यार्थ्यांचा अनुभव. आपण विद्यार्थिनींना काही विचारून घेऊया. अं, बेटा, तुला असा काही अनुभव आलेला आहे का की ज्या ह्या रस्त्यामुळं खरंच तुला असं कधी कधी वाटतं की मी या कॉलेजला येऊ नाही बा, असं कधी असा अनुभव आलेला आहे का?
सर, आम्हाला कॉलेजला यायला उशीर होतो. एक तर रस्ता खराब असल्यामुळे येताना तर ठीक आहे, पण जाताना आम्हाला जाताना खूप त्रास होतो न वाहनं वगैरे भेटत नाहीत वेळेवर. घरच्यांना एक तर काळजी लागून राहते ना, लवकर नाही आले. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की रस्ता जर व्यवस्थित झाला तर आम्ही घरी लवकर पोहोचू.
एखादा असा अनुभव आला का की घरचे आणून सोडते वेळेस असा एका कधी काही अनुभव आलेला आहे का?
हो हो सर, आम्ही जेव्हा येत होतो ना कॉलेजसाठी, पावसाळ्याचा दिवस होता त्यावेळेस आणि आमची गाडी स्लिप झाली होती. आम्ही पडलो नाही, पण आम्ही त्यावेळेस पडू शकत होतो, मोठा मारही लागू शकतो.
तुला काय अनुभव आला का बेटा?
हो सर, खूप वेळेस असं झालेलं आहे की चिखल चिखलामुळं आमची गाडी स्लिप होऊन आम्ही पडते वेळेस वाचले हो.
आपण पाहू शकता या ठिकाणी की ह्या रस्त्याच्या अ, दुर्दशेमुळं विद्यार्थ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत. एवढंच नाही, हे तर विद्यार्थी वर्ग झालेला आहे. या ठिकाणी या रस्त्यावरून अर्धापूर शहरामध्ये सुद्धा जातो. एक तर पाठीमागे एक अ, आश्रमशाळा सुद्धा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या अ, एरियामध्ये, पाठीमागच्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती असल्यामुळे शेतकरी बांधवांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, ह्या रस्त्याचा अ, संकटाशी सामना करावा लागत आहे. ह्या विद्यार्थ्यांचे असं म्हणणं आहे की ह्या रस्त्यावर जे आम्हाला त्रास होतोय त्या त्याची दखल प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावी आणि आम्हाला सुखमय होईल असा अ, रस्त्याची व्यवस्था करून द्यावी. मी नांदेड अर्धापूर आनंद शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.